दुधाचे दर खाली आल्यानं शेतकऱ्यांना मोठा भुर्दंड सहन करावा लागत असून या प्रश्नावर शासनानं लक्ष देऊन दुधाचे दर वाढवावेत अथवा दूध उत्पादकाला थेट आठ ते दहा रुपये अनुदान द्यावे, याविषयी लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा, अन्यथा अठरा डिसेंबरपासून कर्जत तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांना बरोबर घेत आमरण उपोषण करू असा थेट इशारा भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष अशोक खेडकर यांनी दिला असून सदरचं निवेदन देण्यासाठी शेकडो शेतकरी हजर होते. मागील दीड महिन्यापासून दुधाचे दर दहा रुपयांनी कमी झाले आहेत. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना जनावरे जगवण्यासाठी प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. तालुक्यामध्ये चारा टंचाई झालेली असून पशुखाद्याचे दरही वाढलेले आहेत. दुधाचे भाव गडगडल्यामुळे शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय करणं अत्यंत हालाकीचं झालं आहे. खाजगी दूध प्रकल्पवाले युनियन करून शेतकऱ्यांचे पंचवीस रुपये लिटरने दूध खरेदी करून शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहेत. शासनाने या संदर्भात लक्ष घालून दूध उत्पादकांना प्रति लिटर चाळीस रुपयेप्रमाणे बाजारभाव मिळावा यासाठी अध्यादेश काढून खाजगी प्रकल्प व सहकारी संस्थांना बंधनकारक करावे. सध्या वाढलेले पशुखाद्य चाऱ्याचे वाढलेले भाव, पशुवैद्यकीय औषधे महाग झाले आहेत. जनावरांचा संगोपन खर्च खूप वाढला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दुग्धधंद्यामध्ये मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागत आहे. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन दूध उत्पादकांवर आत्महत्येची वेळ आली आहे. तरी शासनाने या प्रश्नाकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. याप्रसंगी भाजप तालुका अध्यक्ष शेखर खरमरे, काकासाहेब धांडे, मंगेश जगताप पाटील, दादासाहेब खराडे, रावसाहेब खराडे, शरद यादव, संदीप शेगडे, नवनाथ लष्कर, रामजी पाटील, बाळासाहेब निंबाळकर, रघुनाथ ढेरे, सर्जेराव कवडे, अगस्ती नलावडे, जयराम खेडकर, लहू भिसे, सुभाष गायकवाड, डॉक्टर धनंजय आरडे, दीपक काकडे, सुभाष गायकवाड, अमोल तोरडमल, चंद्रशेखर पटाडे, संदीप देशमुख, मनोज तोरडमल, बाबुराव तोरडमल, महेश गांगर्डे, जयसिंग वाघमोडे, आबासाहेब खांडेकर आदींसह शेतकऱ्यांच्या या निवेदनावर सह्या आहेत.
कर्जत तालुक्यातील दूध उत्पादकाच्या वतीनं तहसीलदार यांना जे निवेदन निवेदन देण्यात आलं, त्यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी आहे की दुधाला दरवाढ मिळाली पाहिजे. खरं तर आज शेतकऱ्याची अवस्था अशी अतिशय दयनीय झाली आहे आणि विशेष करून दूध व्यवसायामध्ये त्याचा एकंदरीत खर्च पाहता आणि दुधाचे सध्याचे दर पाहता ह्याच्यामध्ये मोठी तफावत आहे. खरं तर तेवीस किंवा चोवीस अशा प्रमाणे ह्या ठिकाणी आज दुधाला भाव मिळतोय आणि आमची प्रामुख्याने मागणी किमान चाळीस रुपये लिटरला दर शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. आणि म्हणून हे आज निवेदन आम्ही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा दुग्ध विकास मंत्री असतील, तालुक्याचे आमदार असतील राम शिंदे साहेब यांना हे निवेदन आज देण्यात आले. खरं तर सोमवारी तमाम दूध उत्पादकाच्या वतीनं आणि अशोक खेडकर मित्रमंडळाच्या वतीनं कार्यालयामध्ये उपोषण करण्यात येईल आणि आमरण उपोषण आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, दुधाला भाव दरवाढ मिळत नाही, तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही, एवढ्या ह्या निमित्ताने सांगतो.
शेतकऱ्याच्या वतीनं दूध दरवाढी संदर्भात या ठिकाणी निवेदन देण्यासाठी अशोक मित्र मंडळ व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आले होते. प्रश्न शेतकऱ्याचा असल्यामुळं जरी महायुती सरकारमध्ये आमचा पक्ष भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष म्हणून सहभागी असला तरी पण शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठलाही कॉम्प्रोमाइज होता कामा नये, कारण पूर्ण आर्थिक व्यवस्था शेतकऱ्याची ढासळलेली आहे. आणि या ठिकाणी आपण आपल्या पालकमंत्र्यांनाही यापूर्वी निवेदन दिलेलं आहे की दूध दरवाढी संदर्भात त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा आणि थोडी अभ्यासगट स्थापन करून या ठिकाणी शेतकऱ्यांना जरी ते म्हटले असले की तीन दोन आणि एस एन एफ आठ दोन करतो तरी त्यामुळं दूध दरामध्ये कुठलाही फरक पडलेला नाही आणि जे पशुखाद्याचे दर आहेत ते अतोनात वाढलेले आहेत. जे दूध जे येत आहे ते सिंथेटिक दूध मोठ्या प्रमाणावर होते, त्याही प्र त्याच्यावरही आळा घातला पाहिजे. जो शेतकरी उत्पादक आहे त्याचं जे ओरिजिनल दूध आहे त्या दुधाला मात्र बाजार कमी मिळतोय आणि त्याचा जे उत्पादन खर्च आहे तो मात्र वाढला जातोय. तर ही अतिशय गरजेची बाब आहे. त्यामुळं या ठिकाणी यांच्या मागणीला या ठिकाणी पाठिंबा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो आणि शेतकऱ्याची ही मागणी सरकारच्या कानावर घालण्यासाठीही पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी जोरदार प्रयत्न करू असं मी यांना आश्वासन देतो.
दीड महिन्यापासून शासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळं जे काही खाजगी प्रकल्पवाले आणि काही सहकारी संस्थे, मोठ्या सहकारी संस्था आहेत, त्यांच्या युनियनमध्ये त्यांनी असा निर्णय करून दुधाचे बाजार हे दहा रुपयांनी दीड महिन्यामध्ये पाडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं इतकं प्रचंड नुकसान झालं आहे. एक जनावरं कशी जगवायची, त्यांना खुराक कसं चारायचं, हा एक मोठा प्रश्न झालेला आहे. त्यामुळं शासनाने जर या ठिकाणी मध्यस्थ करून आदेश काढून कमीत कमी चाळीस रुपये दर शेतकऱ्यांना जर मिळाला तरच हा दूध धंदा टिकणार आहे आणि शेतकरी टिकणार आहे. नाहीतर शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. त्याची शासनाने गंभीरपणे दखल घेतली पाहिजे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.